फ्लावर.
100, 125, 150, 60, 70, 200, 10, 15, 20, 220, 21, 221 रुपये, 221 रुपये, 221 रुपये, 221 रुपये, 221, 30 रुपये फैयाज मार्का.
230 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
20, 25, 30, 40, 40 रुपये 3 ओके मार्का PR मध्ये टाक.
बदला फ्लावर.
चल.
40 रुपये 10 किलो झाली. व्हरायटी कोणती? 6099 होती. 240 रुपये 10 किलो.
10, 20, 30, 40, 50, 51, 51 रुपये PR मार्का. हे किती आहे?
बदला फ्लावर 51 रुपये 10 किलो झाली. नाही टाकणार. फ्लावर कोणती व्हरायटी?
100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 200, 205, 10, 15, 20, 220, 21, 225, 30, 230, 31, 231, 35, 235 रुपये, 235 रुपये म्हणला, 235 रुपये, 235 रुपये, तीन वार पूजा कंपनी.
व्हरायटी कोणती? 15 22. 15 22 व्हरायटी फ्लावर. 235 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
दोन न्या मग, किती वर आहे? 50 किलो भरणार नाही.
15 22 व्हरायटी होती.
चला 12. एक आपल्याला करतो.
अरे यार.
100, 110, 20, 30, 40, 50, 60, 162, 65, 70, 71, 72, 75, 175, 80, बस म्हणला 180, 81 चालतंय.
फ्लावर.
181, 181 रुपये, 181 रुपये, 85 रुपये, 185, 90 रुपये. वक्कल चांगले रे. चला 190 रुपये तीन वार दे.
19 रुपये किलो झाली फ्लावर.
8 करा कर.
मामा, व्हरायटी कोणती?
नाही, 12 3 1 2 3 4.
अरे आता काय व्हरायटी ते तुला मी तू नंतर देतो ते सर. नंतर
190 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
कोण VIP आहे का ते? बस का अखेर आहे तुम्हाला किती आहे?
फ्लावर. द्या इकडं.
चार करा एकदा तुम्हाला. चल रे कसली 2 मिनिटं रे. 100 रुपये ओके मार्का मान रे. चल.
100 रुपये 10 किलो झाली फ्लावर.
निशाणी झाली म्हणल्यानंतर एखादा आम्हाला का चिठ्ठी असेल.
पाहू शकता तुम्ही, खूपच चांगला माल आहे.
कोणती व्हरायटी?
ही व्हाईट फ्लॅश आहे.
व्हाईट फ्लॅश कोणती आहे?
1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये,
पाहू शकता तुम्ही.
कोणती व्हरायटी?
4 रुपये,
फ्लावर.
व्हाईट फ्लॅश.
5 रुपये, 105, 60, 105 रुपये, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये,
मला टोका टोका.
चांगले माल आहे, फक्त थोडासा करपा आहे.
115, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये बोलायचे.
चांगला माल आहे, थोडा करपाई.
151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये,
व्हाईट फ्लॅश आहे. व्हाईट फ्लॅश व्हरायटी.
बोरांचं वक्कल आहे.
161 रुपये देऊ मामा हा का? 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 64 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 171, 72 रुपये, 73 रुपये, 173 रुपये.
अवधूत बोलतोय आता. अवधूतचा वार झालेला आहे. 170 रुपये.
बोलतो कोणाला देऊ का रे? 173 बोलतो मामा पुढं.
नाही, सगळं देणार मी.
शैलेश काशीदचा वाले बरं का 173.
175 रुपये बोलतो मला. 175 रुपये, 76 रुपये बोलायचे.
शैलेश काशीद यांचा वार 175 रुपये आलाय.
176 रुपये, 180 मांडरे. ओके मार्का चल.
18 रुपये किलो झाली. व्हाईट फ्लॅश व्हरायटी होती. फ्लावर थोडा करपा होता मालाला.
चल, हे मांडरे 20 25 25 मांडरे. 100, 110, 20 रुपये, 25
चांगले माल
फ्लावर
रुपये, 30 रुपये,
120 रुपये,
आपलं कोबी आहे, 180 रुपये 10 किलो झाली.
131 रुपये, 131 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 150 रुपये तीन वार.
180 रुपये 10 किलो आले सकाळी माल टॉप मीडियम साईज.
चला, सगळं एंटी कर. चल.
कोबी 150 रुपये 10 किलो झाली, पाहू शकता माल. आणि मागची कोबी 18 रुपये किलो झालेली आहे. सुपर माल आहे. मामा, काय बाजाराची परिस्थिती?
बाजार चांगलं आहे मालाला.
चांगला बाजार आहे ना? ओके.
रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 175, 80 रुपये.
कोबी
तीन चौक तीन झाले. 180 देऊ का? 180 रुपये कोबी, 180 रुपये, 180 रुपये तीन वार. चला हे.
180 रुपये 10 किलो झाली कोबी. सुपर कोबी आहे, हिरवागार गड्डा आहे.
अहो ते कोणाला दिले याच्यात अजून कोणाला दिले?
चला, 50, 60, 70 रुपये, 80, 90, 100 रुपये, 110, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 201
फ्लावर तुमची का? तुमची का? कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी काय आहे?
रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये तीन वार.
201 रुपये.
ओके मार्का.
201 रुपये 10 किलो झाली फ्लावर. व्हरायटी कोणती मामा?
व्हरायटी काय त्याच्या पोरांचा काय एवढं?
नाही माहिती का? ठीक आहे.
चला, ए 40 रुपये मांडरे. ओके मार्का.
बदला बदला फ्लावर 4 रुपये किलो झाली.
किती सुंदर वाटतं का नाही? खपायला पण सुंदर राहतं, ध्यानात घ्या.
कोणती व्हरायटी आहे फ्लावर?
किलोला 4-5 रुपये टाईट वाटतं. छाट पाहिजे मालाला,
Welcome.
welcome.
छाट पाहिजे. बघा, 100 रुपये, 110, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 100, चल 190 रुपये तीन वार घ्या.
19 रुपये किलो झाली
190 रुपये. 40 रुपये शिल्लक आहे जागेवर बरं का.
कोबी.
हे बघून घ्या, तिथं जे आहे ते इथं शेतकऱ्यांनी बघून घ्या. अजून पुढे कुठं फोडायचंय का शेड? अजून पुढे फोडायचंय कुठं?
सचिन शेटला काय टिंगला वाटायला का म्हणजे चिकू आहे का?
बघून घ्या. हा, अजून 15 पूजा कंपनी. ए इथं शिल्लक आहे 40. बोला, 40 शिल्लक आहे. लागते काही?
कोबी 60 पन्न्यांचं वकल आहे.
हा, मानतो 2 मिनिटं.
पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
तुम्हाला काय लागतंय का निघू मामा? नाही. 100. हा, वाढले जरा. 100, 110, 20 रुपये, हा 21, 121 रुपये, 22 रुपये, 130 रुपये, 130, 31 रुपये, 151 रुपये, 151, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये. तुम्हाला पुढं 161 रुपये. कुठं आहे कोणी? 2 मिनिटं. चला, 161 कुठं आहे कोणी?
161,
161 रुपये, 161 रुपये. यस मार्क मांडा. 50 रुपये तीन वार. यस मार्क मांडा. यस.
161 रुपये 10 किलो झाली कोबी. सुपर माल होता.
कुठं झालं त्या बरं का 2 मिनिटं.
60 पन्न्यांचं वकल होतं.
झोप ना, जे घेते त्याला नाही मालाचे टोनचा विषय.
माल म्हणजे माल.
बोला.
फ्लावर
मान 251 रुपये.
251, 55, 60 रुपये, 260, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 270, 71 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मान सचिन मार्का.
सुपर सुपर फ्लॉवर, सुपर फ्लॉवर 30 रुपये किलो झाली.
30 रुपये ओके मार्का.
व्हरायटी कोणती मामा?
देतो ना माऊली.
व्हरायटी कोणती आहे? व्हरायटी कोणती?
Snow fresh.
Snow fresh 30 रुपये किलो संपली ना?
हा.
पहिला थोडा होता.
हा, दुसरा तोडा.
दुसरा. मागच्या वेळेस काय संपली होती?
250 रुपये.
250. बाजार वाढले.
बाजारवार.
किती एकर लावली आहे?
थोडी आहे, 2000 काडी माऊली.
2000 गाडी पण चांगली पिकवली. अभिनंदन. शिवशासन हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले अभिनंदन. ओके.
अशी शेती करीत जा आणि कर्ज बाजारी होऊ नका.
पाहिलं का? यांनी मोकार नोटा कमावायच्या, लोकांना कर्ज बाजार झालं पाहिजे म्हणायचं. काय न्यार काढी ना, कशी न्यार काढी आमची.
काय हे काय?
त्यांनी मोकार पैसे कमवायचे, लोकांना वाटायचं कर्ज बाजारी व्हा. पाहिलं का काय वृत्ती आहे राव.
इथं बघून घ्यायचं. शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे? किती रुपये अख्ख्याच्या अख्खा वार आहे माझा.
कोबी.
101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये. किती आहे सगळं? हा, काय जागा ए थांब.
नाही वाटप नाही.
घे वाटत. पाच दे कर, म्हशी पाच कर, किस नाम 20 कर.
का डायरेक्ट नाही चालली का?
अजून अजून बोला, चला वाटप.
झाले, 10 गेल्या.
किसान मामा, 10 गेले शेट आहे त्या बाबा. हॅलो, बोला ना.
हा, बोला आता. 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. बोलतो मला आता. 101. हा, चला, 131 रुपये बोलायचे देऊ का? 131 रुपये, 35 रुपये, 135 रुपये द्यायचे.
135 रुपये 10 किलो झाली कोबी. थोडा हलका माल होता.